अहिल्यानगरची ओळख विकसित शहर म्हणून महाराष्ट्राच्या नकाशावर आणणार असल्याचा मानस असल्याचे आमदार संग्राम जगताप म्हणाले. सारसनगर येथील श्री संत सेना महाराज सांस्कृतिक भवन परिसरात रस्ता काँक्रिटीकरण, कूपनलिका, संरक्षक भिंत आदी विकास कामांचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. अहिल्यानगरला विकास कामांमधून एक वेगळे वैभव प्राप्त करून देणार असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना नमूद केले. यावेळी राष्ट्रवादीचे प्राध्यापक माणिक विधाते, उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, नाभिक महामंडळाचे प्रांत उपाध्यक्ष माऊली गायकवाड, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, संत सेना महाराज ट्रस्टचे अध्यक्ष रामदास आहेर, उमा फुलपगार, रंजना खोंडे, वंदना निकम, भावना सूर्यवंशी, दीपाली निकम आदींसह नागरिक उपस्थित होते.
22 मध्ये काय आम्ही प्रकल्प मान्यता मिळायला सुरुवात केली. त्या काळामध्ये भोसले आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन याच परिसरामध्ये, या प्रभागामध्येच बुरुडगाव रोडला जे झोन ऑफिस आहे भोसले नगर परिसरामध्ये, त्या झोन ऑफिसमध्ये आम्ही अजितदादाकडून त्यावेळेला तुम्हाला सांगतो जवळपास 28 कोटी रुपयाचं महानगरपालिकेच्या मालकीचं हॉस्पिटल मंजूर करून आणलं आणि त्याचं काम आता आपल्याकडं सुरू झालेलं आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे एकच हॉस्पिटल आहे शहरामध्ये महानगरपालिकेत. त्यावेळेला कोविडच्या काळामध्ये आम्हाला लक्षात आलं की आता तिथं देशपांडे हॉस्पिटल म्हणजे फक्त आणि फक्त महिलांकरता आहे सर, तुम्हाला सांगतो, त्याला दुसरा कुठलाही उपयोग त्याचा करता येत नाही. आणि मग सिव्हिलला ज्या वेळेला संपूर्ण कोविड केलं तर महिलांच्या प्रसूतीची व्यवस्था सिव्हिलने देखील देशपांडे हॉस्पिटलला वळवलेली होती आणि मग तिथं कुठल्याही कोविडचा पेशंट आपल्या ऍडमिट करता नाही. मग आम्ही निर्णय सगळ्या मंडळींनी घेतला. आम्ही तिथं बुध हॉस्पिटलमध्ये गेलो. बुध हॉस्पिटलच्या सगळ्या तिथलच्या मान्यवरांना आम्ही विनंती केली की आता तुम्ही हे सगळं टेकओव्हर महापालिकेच्या वतीनं करा, जे काही हॉस्पिटलला पेशंट येतील ते मोफत करा. आणि त्यांनी सगळ्यांनी होकार दिला आणि त्यांना आम्ही सांगितलं तुमचं सगळं रेकॉर्ड ठेवा, तुमचं जे काही बिल असेल ते आम्ही शासनाकडून देण्याची व्यवस्था करू. आणि तुम्हाला सांगतो जसं ते कोविड थांबलं 22 मध्ये विशालजी 1.25 कोटी रुपयाचा चेक आम्ही राज्य सरकारकडून त्या बुध हॉस्पिटलला जेवढे उपचार घेतले सगळ्यांचा आणून दिला. जेवढ्यांचा उपचार होतोय शहरातले जाऊ जिल्ह्यातले जाऊ, आम्ही सगळ्यांची व्यवस्था तुम्हाला सांगतो. त्यांनी जी काय सेवा दिली असेल, कारण त्यांनी देखील मोठी सेवा दिली, कारण त्यावेळेला हॉस्पिटलला कुठल्याही डॉक्टरने नवीन हात लावत नव्हता, पण त्यांनी 2020 पासून पहिल्या लाटेपासून त्यांनी आपल्या सर्व नगरवासियांना सेवा देण्याचं काम केलं. आणि म्हणून आम्हाला लक्षात आलं की आता आपल्याला नवीन हॉस्पिटल उभा केलं पाहिजे आणि महिलांकरता नसून सगळ्या अगदी लहान मुलापासून तर वयोवृद्धापर्यंत ती सेवा असली पाहिजे. आणि म्हणून त्यावेळी भोसले साहेबांना मी सांगितलं की तुम्ही जागा बघा, आणि म्हणून त्यांनी एक चांगल्या प्रकारची जागा दुर्गाव रोडला महानगरपालिकेच्या मालकीची असणारी जागा 1 एकरच्या जागेमध्ये आज त्या हॉस्पिटलचं काम आपल्याला चालू असताना पाहायला मिळतं. आणि ज्यावेळी ते हॉस्पिटल तुम्हाला सांगतो पूर्ण होईल जे आता त्याचं जर संकल्प चित्र जर पाहिलं तर भागानगर साहेबांच्या मोबाईलमध्ये असेल तर तुम्ही कार्यक्रम संपल्यावर पहा की नगर शहरामध्ये एकही खाजगी हॉस्पिटल नसेल असा त्यांचा संकल्प चित्र आहे. एवढं मोठं चांगलं इलिव्हेशन आणि आतली व्यवस्था देखील असणार आहे. म्हणजे NICU असेल, म्हणजे बारक्या मुलांचं जे हे असतं ICU, त्याला NICU म्हणतात. NICU पासून तर ICU पर्यंत आता सगळ्या वयोवृद्ध म्हणजे वयोवृद्ध लोकांपर्यंत सगळ्या वयोगटातल्या लोकांची तिथं उपचार होणार असं एक दर्जेदार इमारत आपण त्या ठिकाणी बांधतो. 2 लिफ्ट, बेसमेंट पार्किंग अशी सगळ्या व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेल्या आहे. आणि म्हणून त्याचं सगळं श्रेय तुम्हाला सांगतो या राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा, कारण निधी सगळ्यात महत्वाचं काम आहे, निधी मिळेल. आणि असे प्रकल्प आज आपण 2021 मध्ये 22 मध्ये ते आणलं. नंतर काय दुर्दैव, म्हणजे असं म्हणतो की आपण जसं काम करायचं उमेदीचा वेळ आणि सरकार राहायची वेळ एकच झाली, लगेच सरकार गेलं. आम्हाला थोडे दिवस सरकारमधून बाहेर राहावं लागलं, पण अजितदादांच्या रूपाने पुन्हा सरकारमध्ये गेल्यानंतर आज तुम्हाला सांगतो त्याचा रिझल्ट आपण पाहत आहे. जसं अजितदादा 2 जुलैला त्यांनी शपथविधी घेतला, कोविड नसताना तर भागानगर साहेब हे काम त्यावेळेसही झाले असते चोपडा सर, पण कोविडमध्ये तुम्हाला सांगतो सगळा निधी म्हणजे आमच्यासारखे ते 2 वर्ष पूर्णतः वाया गेले, पण आम्ही थांबलो नाही, काही ना काही करत राहायचा प्रयत्न करत राहायचा आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून आज अजितदादांच्या रूपानं पुन्हा ते सरकारमध्ये गेल्यानंतर आज आपण पाहतो की आज मागच्या काही दिवसापूर्वीच आपल्याला 150 कोटी रुपये निधी मंजूर झाला, त्याचा GR आला, त्याचं निधी देखील महापालिकेला वर्ग झाला. आणि तेवढंच नाही तर आता टेंडर सुद्धा तुम्हाला सांगतो मागच्या 4 दिवसापूर्वी टेंडर सुद्धा फ्लॅट झाले आहे. म्हणजे टेंडर एकदा प्रक्रिया झाली की लगेच त्या म्हणजे कार्यारंभ आदेश ज्याला म्हणतो आपण इंग्लिशमध्ये वर्क ऑर्डर म्हणतो, ती झाली की कामाला देखील प्रत्यक्षात सगळी सुरुवात होणार. ते जरी झालं तर आम्ही थांबलो नाही की 150 कोटी मिळाले म्हणजे आम्ही थांबलो नाही, आम्ही लगेच पुढच्या कामांचा सुरुवात केली. आज सकाळी आम्ही सगळ्याच मंडळींनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही सांगितलं की 94 कोटी रुपयाचा GR मी काल मुंबई जाताना परत घेऊन आलो. आणि म्हणजे हे 150 हे 94 त्याच्यामध्ये भिंगारपासून तर केडगाव पर्यंत मध्यवर्ती शहरात सगळ्यांचे काम आहेत. या सगळ्या मंडळी नगरसेवक मंडळींनी सुचवलेल्या प्रभागापासून त्यांचे सगळ्यांचे नगरसेवक मंडळी सुचवलेल्या कामं जवळपास 44 कोटी रुपयाचे आणि स्वतंत्र 50 कोटी रुपये. त्या दिवशी मी मागच्या 10 दिवसापूर्वी मामाजी तुम्हाला सांगतो चोपडा साहेब मुंबईमध्ये होतो, मी तिथं त्या अधिकाऱ्यांना भेटलो, म्हटलं काही ना काही आज तरतूद झाली पाहिजे. त्यांनी सांगितलं की अधिकाऱ्यांना आमच्या आमच्या अधिकाऱ्याला भेट आणि 50 कोटी रुपयाचे काम आज संध्याकाळपर्यंत सुचव. मी तिथं भागानगर साहेब सकाळी 10:30 वाजता मंत्रालयात होतो, तिथून चोपडा साहेब मी तुम्हाला सांगतो मी कोणाला फोन केला तर भोसले साहेबांना फोन केला. म्हणलं भोसले साहेब मी आता इथं आहे, तुम्ही मात्र मला एक दुपारपर्यंत ती 50 कोटी रुपयाची रस्त्याची यादी तुम्ही सुचवा, जे आपल्याकडे सगळे अधिकृत ज्याला मान्यता असेल ते सगळे सुचवा. आणि लगेचच भोसले साहेबांनी तुम्हाला सांगतो स्वतः ते इंजिनियर लोकांबरोबर गाडीमध्ये फिरले की कुठल्या कुठल्या रस्त्याचे कागदपत्र सगळे तयार आहेत, इन्स्ट्रुमेंट तयार आहे. ज्याच्या मागच्या काळामध्ये आम्ही जे सगळ्या डीपी प्लॅन बनवला डीपी रोडचा, तर त्याच्या बाबतीत त्यांनी लगेच पाहणी केली, प्रत्येक ठिकाणी गेले आणि संध्याकाळपर्यंत तुम्हाला सांगतो आम्ही मंत्रालय बंद होईपर्यंत मंत्रालय थांबलो आणि सगळी आम्ही यादी त्याला दिली. आणि त्याच्यामुळे काल संध्याकाळचा GR हा आपल्याला जो 94 कोटीचा मिळाला की त्याच्यामधला एक खरं तर भाग सगळ्यांचे प्रयत्न लागतात, सगळ्यांचं टीम वर्क लागतं आणि म्हणून ही टीम ही चांगल्या प्रकारे काम करत असताना आमच्या सगळ्यांचे हात बळकट करण्याचं काम हे अशी मंडळी करत असतात. आणि म्हणून आज हे सगळं काम करत असताना शहराचं जरी सांगितलं, वेगवेगळ्या भागात जरी सांगितलं, सगळं काम जरी सांगितलं तर तुम्हाला देखील सांगतो की आता हे सगळं काम करायचं म्हटलं तर आजचा जो कार्यक्रम होतोय याला देखील आता भोसले साहेबांना मी दुपारी सांगितलं की आता ह्या कामावर तुम्ही बारकाईने लक्ष द्या, काय नियोजन करायचं काय नाही करायचं. कारण की आता आमचा जो आमदार जे असतो तो आम्हाला डिसेंबरच्या नागपूरच्या अधिवेशनच्या अगोदर सगळा खर्ची पाडावा लागतो, नाहीतर तो निधी बाराच्या कोलॅप्स होतो, कारण वर्क ऑर्डर होत नाही मार्चच्या बजेटच्या अगोदर आणि मार्चचं बजेट सुरू करायचं काम हे फेब्रुवारी महिन्यामध्ये चालू झालेलं असतं, त्यामुळे डिसेंबरच्या अगोदर सगळा निधी खर्च पडावा लागतो. त्यामुळे आपलं देखील आता जे काम तुम्ही सांगणार ते काम आता उद्या परवा सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. त्याला मंजुरी अजून काय कुठली मिळाली नाही, पण तरी देखील आपलं काम सुरू होणार आहे. त्या मंजुरी आपण घेत राहू. मी तेच भोसले आम्हाला सांगितलं की तुम्ही सगळ्याशी चर्चा करा, कसं एस्टिमेट असेल, कसं काय असेल, कारण की एक कामातला अनुभवी मनुष्य हा ह्याच्या निमित्तानं आपल्याला खरं तर माहिती असणं गरजेचं असतं. आणि म्हणून कुठेतरी भविष्यातले काय काय नियोजन असलं पाहिजे, कशा प्रकारे नियोजन असलं पाहिजे, काय असलं पाहिजे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.